1500 रुपये दिले, 2200 रुपयाचा तेलाचा डबा आणि आमच्या खिशात 1500 रुपये द्यायचे आणि 2200 रुपयाचा तेलाचा डबा काढला. केवढी महागाई. मग माझ्यावर टीका करतात, ओ ही तर सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आली आहे, हिला काय 1500. ओ सार्थ अभिमान आहे मला, ओ मी सोन्याचा चमचा घेऊन जन्माला आले, पण माझोबांच्या सोन्याचा चमचा आहे तो, ईडीचा चमचा नाहीये, सोन्याचा चमचा आहे. माझ्या 6 बांगड्या आहेत ना हातातल्या, या शारदाबाई पवारांच्या आहेत. बाई जेव्हा गेल्या ना त्यांच्या हातात या उडल्या, माझ्या आईच्या वाटणीत आल्या, त्या आज मी रोज घालते, कारण का मला ताकद देते. कारण का आमच्या बाईंनी आम्हाला घात झाला ना तर रडायला नाही शिकवलं, आम्हाला लढायला शिकवलेलं आहे. म्हणून ही सुप्रिया सुळे लढते इथे. काय मला हवं होतं, सुखात जगत होते, एक लोकसभेचं तिकीट मागत होते, एक कुठला सत्तेचं पद, मला काय त्या सत्तेचा मोह नाही, जन्मापासून सत्ता बघितली, मला नाही लागत 4 गाड्या पुढे मागे ये ते ताम झाम मेरे को, मला साधं राहावं, मजेत करावं, लोकांची सेवा करावी, तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवावा. रात्री आपला पांडुरंगाला thank you पाहिजे, सकाळी उठल्यावर रामकृष्ण हरी म्हणायचं आणि कामाला लागायचं. आणि आता काय म्हणतात आमचे आद्रू अमित शाह, अमित शाह आमचे नवीन लाडके देवाभाऊ, नाव बदललंय आता, देवाभाऊ म्हणतात ना आजकाल. आमच्या देवाभाऊनी काय सांगितलं, ओ पक्ष सुप्रिया माझा काय संबंध, म्हणे ह्यांच्यामुळे पक्ष, ह्यांच्या आकांक्षांमुळे. कुठली माझी आकांक्षा जरा काढून बघ, त्यात पक्ष स्थापन झाल्यापासून सत्तेत मी होते का ते, उपमुख्यमंत्री मी झाले का ते? एकदा नाही 4 वेळा उपमुख्यमंत्री पक्षाने केले, 4 वेळा. ते कोण मला माहिती नाही बाई, आता ते मला काय माहिती नाही बाई. पण मला एका गोष्टीचं सांगा, पक्ष कशामुळे फुटलाय सगळ्यांना माहिती आहे. कोण कुणाबरोबर गेलं आलं हे नाही पडायचं. ही लढाई त्याची नाहीच आहे, ही लढाई तत्वाची लढाई आहे, ही शेतकऱ्यांची लढाई, महिलांची लढाई आहे, आज महाराष्ट्रावर होणाऱ्या अन्यायाची लढाई आहे. माझी आई म्हणते काय भाषण केलं, म्हणलं का लोक तर टाळ्या वाजवत होते. ती म्हणली जाऊ दे का तुझं भाषण, त्या महागाईचं बोल आधी, तुमचं सरकार आल्यावर महागाई कमी करणार असाल तर आम्ही मतदान करणार, आधी महागाईवर शब्द द्या. हा विषय आहे. मला बाहेर सांगा काय महागाईचा प्रश्न आहे का नाही? अहो माझंच सांगते तुम्हाला, लांबचं कशाला. आमच्याकडे माझ्या सासरी दिवाळी पद्धत, एवढे मोठे स्टीलचे डबे घेऊन माझ्या सासरी जायची पद्धत आहे दिवाळीच्या आदल्या दिवशी. एवढे मोठे नवीन स्टीलचे डबे आम्ही विकत घेतो, थर लावतो त्याच्यात, कागद लावतो आणि आमच्या नंडेकडे जातो. माणूस लागतो बरोबर एवढे डबे घेऊन जायला. यावेळेस मी आणि मी गेले, माणूस लागलाच नाही, एवढीशे डब घेऊन गेले ट्रेमध्ये. सासू नणंद शेवटी नणंद असते, काय सोडते का मला? मला मला वाटलं नवऱ्याबद्दल विचारते, म्हणले अहो एक तास. म्हटलं नाही एवढंच आहे.
मग डब्बा उघडला आणि म्हणला, आज लाडू आणलेत का बोरं आणली आहेत? म्हटलं लाडूचे बोरं नाही आहेत. तर मी म्हणलं काय झालं? ती म्हणली एवढे छोटे कसे काय डबे झाले? म्हटलं बेसनचा भाव, तेलाचा भाव, साखरेचं काही बोलत नाही बाई मी, आपल्याला आपल्या बाबाला निवडून आणायचंय.